श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी करा कुंकुमार्चन पूजा, माता लक्ष्मीचा कायम असेल घरात वास. यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या 5व्या गुरुवारी म्हणजेच 11 जानेवारी अमावस्या तिथी असल्यामुळे अनेक महिलांना चौथ्या गुरुवारी माता वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं आहे. अमावस्या तिथी ही 11 जानेवारी संध्याकाळी 5:30 सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही 5:30 पूर्वीच माता लक्ष्मीचं उद्यापन करू शकता. त्याशिवाय जर तुम्ही उद्यापन केलं असेल तर घरात कायम पैशाचा ओघ राहावा आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी म्हणून कुंकुमार्चन पूजा नक्की करा. कुंकुमार्चन विधी कोणावर करावा? कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करू शकता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करावा, मग कुंकुमार्चन पूजा करावी. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्री सूक्त, देवी स्तुती किंवा निर्वाण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, गुरु पुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवारी कुंकुमार्चन विधी करावे. त्याशिवाय तुम्ही मंगळवार, शुक्रवारही कुंकुमार्चन करू शकता. अमावस्येला ही पूजा करू नये म्हणून 5व्या गुरुवारी संध्याकाळी 5:30 किंवा त्या अगोदरच हा विधी करावा. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू स्वच्छ करून ताटात ठेवावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि करंगळी ह्या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. तर कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटप करावं.
तर घरातील महिलांनी हे कुंकू रोज कपाळावर लावणं शुभ मानलं जातं. मात्र हे कुंकू पुन्हा पूजेत अजिबात वापरू नये. कुंकुमार्चन मंत्र. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र तुम्ही कुंकुमार्चन करत असताना नक्कीच म्हणायला हवा. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं शास्त्रात मान्यता आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असं म्हटलं जातं. तर शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते. या ठिकाणी दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली जात आहे. आम्ही या गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.